नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये. आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयातील युनिट 1, युनिट 1मधील 1.1 पहिली कविता बघणार आहोत, जिचं नाव आहे Body body pop pop. या कवितेमध्ये आपण आपल्या शरीरातील विविध भागांची ओळख करणार आहोत. सर्वप्रथम आपण कविता गायन करूयात. बघा, लिसन अँड सिंग. लिसन म्हणजे ऐका आणि सिंग म्हणजे गा. चला सुरू करूयात. Body body pop pop, body body pop pop. म्हणा तुम्ही सुद्धा. परत एकदा म्हणा. Body body pop pop, body body pop pop. दुसरी ओळ, body body pop pop pop, body body pop pop pop. पुढचं कडवं सुरू करूयात. Touch your head, touch your shoulders. म्हणा, touch your head, touch your shoulders, body body pop pop pop. तिसरं कडवं बघा. Touch your eyes, touch your ears. परत म्हणा, touch your eyes, touch your ears, body body pop pop pop. पुढचं कडवं बघा. Touch your nose, touch your mouth, touch your nose, touch your mouth, body body pop pop pop. Touch your hand, touch your feet. Repeat, touch your hand, touch your feet, body body pop pop pop, body body pop pop pop. आता आपण कविता समजून घेऊयात. बघा, Body body pop pop म्हणजे आपल्या शरीराबद्दल बोललो होतो आपण. पहिल्या कडव्यामध्ये बघा, दुसऱ्या कडव्यामध्ये टच your head. Touch म्हणजे काय? स्पर्श करणे. कशाला? युअर म्हणजे तुमच्या, head. Touch your shoulders, head म्हणजे डोके, शोल्डर्स म्हणजे खांदे. बघा, दोन बॉडीचे पार्ट आले. बघा, ही मुलगी हेडला हात लावायली आणि हा मुलगा शोल्डरला हात लावायला. ठीक आहे, पुढे बघा, टच your eyes. Eyes म्हणजे डोळे, टच म्हणजे स्पर्श करणे. ही मुलगी बघा, आईज म्हणजे डोळ्यांना टच करायली. आणि टच your ears, ears म्हणजे काय? कान. बघा, हा मुलगा कानाला स्पर्श करायला आहे. पुढे बघा, टच your nose. Nose म्हणजे नाक, नाकाला स्पर्श करायली ही मुलगी. आणि टच your mouth, ही मुलगी बघा, माउथ म्हणजे तोंड, तोंडाला स्पर्श करायली. आणि हे बघा, टच your hand, hand म्हणजे हात, and touch your feet, feet म्हणजे पाय.
अशा पद्धतीने हे शरीराचे पार्ट आहेत. आता याचा स्वाध्याय बघा. Listen and speak. Teacher काय म्हणतात म्हणजे मी, What is this? What is this म्हणजे हे काय आहे? तर बघा, हा मुलगा student, This is my neck. ही माझी नेक म्हणजे मान आहे. टीचर पुढं बघा, स्वतःचे बोटं दाखवतात. पहा, हे फिंगर आणि काय विचारतात? Show me your fingers. मग तुम्ही असे तुमचे फिंगर या ठिकाणी दाखवायचे. पुढं बघा, म्हणजे उत्तर कसं द्यायचं? These are my fingers. These are my fingers. पुढे बघा, Where is your chin? Chin बघा, हनुवटी आपल्या दात तोंडाच्या खाली असते, त्याला आपण हनुवटी म्हणतो. तर ही मुलगी म्हणते, This is my chin किंवा Here is my chin. आता तुम्ही What is this या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा प्रश्न विचारायचा कधी विचारायचा? प्रत्येक बॉडी पार्ट दाखवायचा आणि विचारायचं, What is this? चला, आलं लक्षात?